हाय, मी पूजा. आज आपण कोथिंबीर आणि चिरलेल्या आळूपासून थापीव आळूवडी कशी बनवायची ते पाहूया. लागणारे साहित्य बघूया आपण. त्यासाठी मी मिरची, लसूण, जिरे, धना पावडर, गरम मसाला, हिंग, हळद असं सर्व घेतलेलं आहे. आणि हे मिश्रण सगळं थोडंसं आपल्याला पाणी घालून छान मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. नंतरनं थोडा हातावर मॅश करून ओवाही घालायचा आहे. हे सर्व मिश्रण एका टाकून त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ दोन चमचे घातलेलं आहे मी. तांदळाचं पीठ घातल्यानंतर वड्या छान खुसखुशीत होतात तळल्यानंतरनं. आणि त्याच्यामध्ये एक चमचा, एक ते दीड चमचा मी बेसनही घातलेलं आहे. हे पीठ मळताना पातळ मळायचं नाही किंवा घट्टही ठेवायचं नाही, सरसरीत भिजवायचं. चवीनुसार मीठ घालून घेऊ आपण आणि हे पीठ एकदम छान असं मळून घेऊया. मळताना एकच काळजी घ्यायची, पिठामध्ये हळूहळू पाणी घालायचं, जास्तीचं पाणी घालायचं नाही. पीठ थोडंसं भिजवून झाल्यानंतर त्यात चिमूटभर ओ सोडा घातलेला आहे आणि अशा प्रकारे पहा मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक ताट घेऊन त्याला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. ताट चांगलं ग्रीस करून झाल्यानंतरनं पिठाचा गोळा घेऊन याच्यावर अशा प्रकारे बघा थापून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकसारखं थापून घेतल्यानंतरनं पातेल्यात पाणी ठेवायचं आहे उकळत आणि हे ताट आपल्याला त्याच्यावर ठेवून दहा मिनटं मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे आणि चेकही करून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित थापून घ्यायचं आणि त्याच्यावर चवीनुसार तुम्हाला तीळ किंवा तुम्ही ओलं खिसलेलं खोबरंसुद्धा घालू शकता. असं गरम पाण्यावरती हे ताट ठेवून दहा मिनटं झाकून ठेवा. चमच्यानी चेक करून पहा व्यवस्थित शिजलंय की नाही. चेक झाल्यानंतर हे ऑटोमॅटिक निघतं छान. हे पहा माझी वडी किती छान निघलेली आहे, एकदम एक एक नंबर निघलेली आहे मस्तच. बघा हे आता मी चाकूनी बारीक ह्याचे स्क्वेअर कापून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करून घेऊ शकता आणि हे तळले तरी चालतात, न तळले तरी खूप छान लागतात. दह्याची चटणी किंवा ध नुसते मोकळ्याच दह्याबरोबर खाल्लं तरी खूप छान लागतात. मी दुसरं ताट बनवलं होतं त्याचे पण तुम्हाला दाखवते, ते पण किती छान निघलेलं आहे बघा. अशा प्रकारे मी पूर्ण वड्या तयार करून घेतल्या. रेसिपी आवडली तर पूजाज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.